छावा शेतकरी संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी धरणामध्ये उतरून आंदोलन. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी या प्रमुख मागणीसाठी छावा संघटना आणि शेतकरी संघटनेकडून सकाळी 10 वाजता जलसमाधी करण्यात आंदोलन करण्यात आलं आणि या शेतकऱ्यांनी मन्याड धरणात उतरत हे आंदोलन सुरू केलेलं आहे. जोपर्यंत कर्जमाफी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. यावेळी शिऊर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब यांच्या मार्गदर्शनाखाली शिऊर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक बलभीम गोरे, हेड कॉन्स्टेबल भिल्ल यांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. मात्र यावेळी प्रशासनाकडून दुपारी 3 वाजेपर्यंत एकही जबाबदार अधिकारी अथवा कर्मचारी यांनी आंदोलनस्थळी भेट दिली नाही. यावेळी जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असा इशारा छावा संघटनेचे किशोर मगर यांनी दिला आहे.
नमस्कार, मी किशोर पाटील मगर. आज सकाळी 10 वाजल्यापासून मन्याड धरणामध्ये या ठिकाणी आंदोलन चालू आहे. त्यात कर्जमाफी आणि अशा अनेक मुद्दे, परंतु आज 3 वाजले तरी देखील प्रशासनाचा एकही जबाबदार अधिकारी या ठिकाणी आला नाही. फक्त या ठिकाणी 10 वाजल्यापासून पोलीस स्टेशनचे अधिकारी या ठिकाणी म्हणजे पोलीसवाले या ठिकाणी 10 वाजल्यापासून आहे, परंतु आता 3 वाजायला आले. या ठिकाणी प्रशासनाचा जे SDM साहेब असेल, तहसीलदार असेल, कृषी डिपार्टमेंट असेल किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, या डिपार्टमेंटचा एकही अधिकारी या ठिकाणी आला नाही. आणि जोपर्यंत अधिकारी येत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील. आणि एक अर्ध्या तासात जर अधिकारी या ठिकाणी आले नाही तर मी स्वतः इथं जलसमाधी घेणार आहे आणि याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनावर राहील.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.